विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे गोपाळ गोपाळ जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेथे माझे हित करीते सकळ, तेथे माझे हित करते सकळ.
जेणे हा गोपाळ आ
आ
जेणे हा गोपाळ कृपा करी, कृपा करी. गमपनसा गमपनसा. जेणे हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, कृपा करी. हा.
जेणे हा गोपाळ
कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेथे माझे हित करती सकळ,
तेथे माझे हित करते सकळ.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडये, त्यांची आणि जोडे सर्व सुख. तेचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. तुका म्हणे शेष घेईना आवडीने, वचन न मोडी बोलिले ते. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. थोडस ऐकू द्या. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रये समागत्य तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, रंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो पांडुरंगा करो
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणते, बोलतो वचने भाविकासे. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तोची बंधू श्री गुरूंचे चरण ते नमस्कारो नि आता मस्तक हे पायावरी.
मस्तक
पायावरी.
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी.
यावर करी संताच्या, यावर करी संताच्या,
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला मोडायची मुक्ताबाईला एक घास भरवायची, एक पोळीचा तुकडा मोडायची, निवृत्तीनाथांना भरवायची, प्रत्येकाला एक एक तुकडा घास भरवायचे. रडू आवरेना मायला. आता इथून पुढे लेकरांचा सांभाळ कोण करणार? गोड स्वयंपाक झाला, सर्व गोष्टी झाल्या, ध्यान प्रायश्चित घेण्याचा वेळ आलं. रुक्मिणी ताईंनी पायातील पैंजण वगैरे काढले, मुलं सगळे झोपली गेली होती. रात्रीच्या सुमारास ध्यान प्रायश्चित घेण्यासाठी गेले. ध्यान प्रायश्चित म्हणजे आत्महत्या करायला निघाले. पायातील पैंजण वगैरे काढून घेतले का? पायाच्या आवाजाने माझी मुक्ता जागी होते. आपल्या विठ्ठल पंतांनी पत्र लिहिलं, पत्रामध्ये लिहून ठेवलं, आज आम्ही ध्यान प्रायश्चित घेतोय, इथून पुढे लेकरांना सांभाळ, निवृत्तीनाथा तुलाच करायचं आहे. सोपान जरा शांत आहे, ज्ञानेश्वर थोडासा रागीट आहे, मुक्ता लहान आहे, सर्वांचा सांभाळ कर, माझ्या गैरहजेरीमध्ये तूच आता आई वडील म्हणून सांभाळ कर. विठ्ठल पंतांनी पत्र लिहून ठेवलं. ध्यान प्रायश्चित घेण्याचा वेळ आला, एक पाऊल बाहेर टाकणार, रुक्मिणी त्यांच्या डोळा पाणी थांबेना, परत परत यायची, मुक्ता असं म्हणायची, मुक्तेची पप्पी घ्यायची, परत थोडीशी पुढे जायची, उंबऱ्याच्या बाहेर पाय टाकायची, परत येऊन ज्ञाना म्हणून रडायची. हो आई होती. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तर इथे कवीची ओळ आठवतो बघा, काय कशाला गेलीस सोडून आई स्वर्गाला, कोण वाढवेल तुझ्या या बाळाला, नऊ महिने नऊ दिवसाची केलीस तू गवारी, किती बी दुःख आले तरी बी पदराला बांधून नेली. पोरं अनाथ झाली. विठ्ठल पंतांनी रुक्मिणी त्यांनी देहांत प्रायश्चित घेतला. पोरं दोन दिवस उपाशी होते बघा. आज तुम्हा आम्हा सर्वांना दोन वेळचं चांगलं जेवण भेटतं, बरोबर आहे. तर माझ्या माऊलींना दोन तीन दिवस पोटभर जेवण भेटलेलं नव्हतं माऊलींना. बघा, दिवस असंच गेले. आजही आळंदीत गेले तर मधुकरी म्हणजे कीर्तनाच्या शिक्षणासाठी गेले तिथे पहिल्यांदा मधुकरी मागवण्यासाठी सांगतात, बरोबर. निवृत्तीनाथांना म्हणावं, घे झोळी, मधुकरी मागण्यास सुरुवात कर. ज्ञानेश्वर माऊलींनी उपरणं बांधला, गाठ मारला आणि मधुकरी मागण्यास सुरुवात केली. असंच किती दिवस गेले आणि एक दिवशी मुक्ताबाई हट्ट करते. काय हट्ट करते हो? दादा खूप भूक लागली रे, माय गेल्यापासून कधी पोटभर जेवलेली नाही रे दादा, मला खायला काहीतरी घेऊन ये रे दादा. अरे खूप भूक लागली रे दादा, आई गेल्यापासून चांगलं कधी खाल्लेलंच नाही रे दादा, थोडस मला काहीतरी खायला घेऊन ये की रे दादा, थोडस काहीतरी घेऊन ये रे दादा, खूप भूक लागलेली आहे. मुक्ताबाई रडू लागली. माऊली गेले निवृत्तीनाथांना सांगावं, घे जोळी. माऊली गेले मधुकरी मागण्यासाठी. कोणीही भिक्षा देत नव्हतं माऊलींना. कोणीतरी पीठ संपलं म्हणावं, भाकरी नाही म्हणावं घरामध्ये, आणि कोणीतरी थोडंसं पीठ जर दिलं तर त्यामध्ये काही दुष्ट ब्राह्मण समाजाचे जे थोडेसे दुष्ट मुलं त्यांनी त्यामध्ये माती कालवली. ज्ञानोबारायांना राग आला. ज्ञानोबाराय रागाच्या भरात आले. येऊन जे काही आपलं बांध मधुकरी होते मुक्ताबाईच्या चेहऱ्यावरती फेकून दिलं आणि जाऊन ताटी बंद करून बसले. मुक्ताबाई म्हणू लागले, दादा दार उघड रे दादा, लहान बहिणीकडनं चूक झालं रे दादा, तुला परत मागणार नाही मी, भूक लागली पण म्हणणार नाही रे दादा, आई गेल्यापासून पोटभर जेवले नव्हते म्हणून म्हणलो रे दादा, आयुष्यभर उपाशी राहीन पण तुला जेवणासाठी कधी हट्ट करणार रे दादा, दार उघड रे दादा. अवघाचा संसार सुखाचा करायचा आहे ना आपल्याला, योगी आहेस ना तू, योगी कुणाला म्हणतात? तो जगाचा अपराध सहन करतो त्याला योगी म्हणतात ना रे दादा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
साहे अपराध जनाचा बोला,
अपराध जनाचा,
साहे अपराध जनाचा,
अपराध जनाचा.
दाटी उघडा ज्ञानेश्वरा, दाटी उघडा ज्ञानेश्वरा.
सुखे व्हावे.
ज्ञानेश्वरा.
तर हे वारकरी संप्रदाय उभा करण्यासाठी माऊलींना आपले आई आणि वडील बली द्यावा लागले, तेव्हा हे वारकरी संप्रदाय उभा राहिलेला आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, उभा राहिली देवालया. शास्त्रावरती विश्वास ठेवला, एवढ्या सर्व गोष्टी घडल्या, वारकरी संप्रदाय निर्माण झाला. हा झाला पहिला विश्वास. पहिला विश्वास शास्त्रावरती. दुसरा विश्वास देवाच्या नामावरती ठेवा. देव दगा देऊ शकतो, पण देवाचं नाम कधी तुम्हाला दगा देणार नाही. द्वापार युगातलं तुम्हाला एक गोष्ट सांगतो. दुर्योधनाला का वाटलं की पांडवांचा काटा काढायचा आहे, वज्रदेह व्हायचा आपल्याला, वज्रदेह. आपल्या मातेकडे गेला, गांधारीकडे, आणि विचारलं, मला पांडवांचा काटा काढायचा आहे, मला वज्रदेह व्हायचा आहे, त्यावरती काय उपाय सांग. तेव्हा गांधारी म्हणते, ह्याचा चांगला सल्ला तुला धर्म देईल. धर्म कधी खोटं बोलत नाही. खद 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 हसला दुर्योधन. तो म्हणतो, धर्म मला शत्रू समजतो आणि तो काय मला उपाय सांगेल. गांधारी म्हणते, तू समजतो तसं नाहीये, धर्म तुला शत्रू नाही तर तुला मित्र समजतो, तो तुला दुर्योधन नाही तर सुयोधन म्हणून समजतो. धर्माकडे जा, धर्म तुला
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा,
विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
देव असं भेटणार का हो? एवढ्या तुम्ही सत्यनारायणाच्या पूजा करता, भटजींना दक्षिणा देता, शिधा देता.
चला.